नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशी म्हटलं की घराघरामध्ये सगळ्यांचे उपवास असतात. त्याचसोबत श्रावण देखील सुरू होणार आहे आणि श्रावणात आपण भरपूर असे उपवास करतो. मग उपवासाला रोज रोज काय बरं बनवायचा हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न. पण आज आपण अजिबात न तळता वरून खुसखुशीत आतून सॉफ्ट असे साबुदाणा आप्पे तयार करणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम साबुदाणा आप्पे बनवण्याकरिता इथे मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ दोन पाण्याने धुवून साधारण सात ते आठ तास भिजवण्याकरिता ठेवलेला होता. आणि बघा, हाताने मॅश करून बघायचं, चांगला मॅश होतोय. आणि साबुदाणा भिजवताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. मस्त मोकळा असा साबुदाणा तयार होतो. बघा, आपला टपोरा असा साबुदाणा फुललेला आहे. आता भिजून घेतलेला साबुदाणा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्याच्यासाठी बघा, मी एक मोठा बटाटा उकळून घेतलेला आहे. बटाटासुद्धा उकळताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. आता बटाटासुद्धा घालून घेऊया. त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तिखटसाठी, हिरवी कोथिंबीर, अर्धा चमच जिरा, चवीपुरतं मीठ घालून हाताने हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे. याच्यातले जे कुठलेही पदार्थ उपवासाला तुमच्याकडे चालत नाही, नाही घातले तरी चालते. आता आपण हे हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण दाण्याचं कूट घालून घेऊया. इथे साधारण मी तीन चमच इतकं दाण्याचं कूट घातलेलं आहे.
सगळी जिन्नस घालून झाल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गोळा वगैरे करण्याची काही गरज नाही, फक्त सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला ज्या आकाराच्या किंवा छोट्या मोठे जसे आप्पे करायचे त्याच्यानुसार तुम्ही हे गोल करून घेऊ शकता. बघा, मी मस्त असे छोटे छोटे गोल करून घेणार आहे. तुमचा आप्पे पात्रचा साचा किती मोठा आहे त्याच्यानुसार देखील तुम्ही हे गोल करून घेऊ शकता. आता बघा, मी सगळे गोल याच पद्धतीने किंवा याच आकाराचे करून घेणार आहे. बघा, असं हाताने मस्त दाबून गोल गरगरीत असे आप्पे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, मी सगळे सेम पद्धतीने तयार करून घेतलेले आहे.
तयार झालेले
झालेले आप्पे तुम्हाला डीप फ्राय करून आवडत असेल तर डीप फ्राय केले तरी देखील चालणार आहे. आता आपण इथे कास्ट आयरनचा आप्पे पात्र वापरणार आहोत. त्याच्यासाठी गरम करण्याआधी आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. बघा, मी सगळीकडनं चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे अगदी मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. बघा, धूर निघेपर्यंत मी चांगला गरम करून घेतलेला आहे. आता तयार करून घेतलेले आप्पे एक एक आपण घालून घ्यायचे आहे. मधला जो असतो ना तो सगळ्यात शेवटी घालून घ्यायचा आहे, म्हणजे तिथलं थोडं गरम असतो. आता आपण हे झाकून साधारण सात ते आठ मिनटं अगदी मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे. आणि बघा, सात ते आठ मिनिटांनंतर आपण हे काढून बघूया.
खालची बाजू चांगली भाजलेली आहे. आता आपण हे पलटून घेऊया. बघू शकता तुम्ही खालची बाजू मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. खालची बाजू खरपूस भाजली त्याच्यानंतरच आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. म्हणजे सगळीकडनं आपल्याला हे आप्पे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला दुसरी बाजू न झाकता भाजून घ्यायची आहे, म्हणजे सारखं अलटून पलटून आपल्याला हे आप्पे सगळीकडने खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला किती क्रिस्पी आवडतात त्याच्यानुसार तुम्ही हे भाजून घेऊ शकता. आता दुसरी बाजू पलटून घेतल्यानंतर आपण ब्रशच्या मदतीने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आवडत नसल्यास नाही लावलं तरी काही हरकत नाही. आणि बघा तयार झालेले आप्पे कुठेही आप्पे पॅनला चिटकलेले नाही किंवा तुटले नाही. मस्त असे गोल गरगरीत आप्पे तयार झालेले आहे. पण जर तुम्ही साबुदाणा वडा तयार करणार असाल तर थोडंसं दाबून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे तेलात फुटण्याची शक्यता असतात. पण आप्पे करताना असं काही नाही, फक्त गोळा करायचा आणि आप्पे पात्रात ठेवून द्यायचा आहे. मस्त असे आप्पे तयार होतात. आता आपण हे दुसरी बाजू पलटून घेतली आहे आणि साईडने देखील खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. मी घेतलेला आप्पे पात्र कास्ट आयरनचा आहे, त्यामुळे आप्पे भाजायला थोडा वेळ लागतं. पण जर तुम्ही नॉनस्टिक वगैरे वापरणार असाल तर जास्तीचा तेल देखील लागत नाही आणि आप्पे पटकन भाजले जातात. कास्ट आयरनला थोडा वेळ लागतो भाजायला. आता आपण ही बाजूसुद्धा चांगली भाजून घेतलेली आहे. आता हे पण पलटून घेऊ आणि राहिलेली बाजू देखील अशी छान खरपूस भाजून घेऊया. आणि भाजताना गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद आचेवर आपल्याला हे सगळे आप्पे भाजून घ्यायचे आहे. आणि बघू शकता तुम्ही आपले खरपूस असे आप्पे भाजलेले आहे, अजिबात कुठेही जळले वगैरे नाही. आता बघा तुम्हाला एक आप्पे तोडून दाखवते. मस्त वरून क्रिस्पी झालेला आहे आणि आतून मऊसूत असा आपला आप्पे तयार झालेला आहे. आहे की नाही किती साधे आणि सोपे, अगदी झटपट तयार होतात, त्याचसोबत कमीत कमी तेलात तयार होतो. हे आप्पे तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत किंवा दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत देखील खाऊ शकता. मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत आप्पे तयार होतात. आणि उपवासाला नेहमी नेहमी तळणीचे पदार्थ खाण्यापेक्षा एकदा असे झटपट उपवासाला चालणारे साबुदाणा आप्पे नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यात भरपूर असे उपवास असतात, तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. आजची साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या रेसिपीसोबत. धन्यवाद.